सकाळचे पावणे सात वाजता येते सगळेजण आम्ही उरकून फॅमिली होमस्टे घेतला होता रात्री इथं लेट झाल्यामुळे. आणि आज हम्पीचे बाकीचे लोकेशन करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. तर आज बाकीचे जवळजवळ बारा ते चौदा लोकेशन आपल्याला करायचे आहेत. पाहूयात आपण आता याच्यातले आपले किती लोकेशन आपले होतात ते. निघूयात आता आपण. Welcome to Hampi. हम्पीमध्ये आल्यानंतर आपण विजय विठ्ठल टेम्पलसाठी आलेलो आहे. तर विजय विठ्ठल टेम्पलसाठी आपण ॲटो केलेली आहे. त्या ॲटोवाले आपल्याला कोणी अठराशे कोणी पंधराशे रुपये म्हणत होते. एक नरसिंहा म्हणून आहे, तर नरसिंहांनी आपल्याला <clears throat> बाराशे रुपयामध्ये केलेलं आहे. <clears throat> ॲटोवाल्यांनी बोलताना सांगितलं आम्हाला की सात वाजता मंदिर ओपन होतं, सात वाजताच इलेक्ट्रिक गाडी ओपन होते, पण इलेक्ट्रिक गाडी सात वाजता ओपन होत नाही. आता जवळजवळ सात पंधरा झालेले आहेत. ते म्हणले की साडेसात नंतरच ओपन होईल. तर इथून ॲप्रॉक्सिमेटली एक किलोमीटर आहे, तर एक किलोमीटर आम्ही चालतच चाललेलो आहे. तर येताना इलेक्ट्रिक गाडी पण आपण करू शकतो. मग आता जाताना आपण इलेक्ट्रिकवरती जाऊ, जाताना चालत जाऊ आणि येताना इलेक्ट्रिक गाडीने करून येऊ. त्यामुळे आम्ही इथं वाट पाहण्यापेक्षा पंधरा वीस मिनटं मॉर्निंग वॉक पण होतं. मस्त अशा क्लायमेटमध्ये मॉर्निंग वॉक तरी करायला कुठे भेटेल, त्यामुळे आम्ही इथून चाललेलो आहे. रोडमध्ये जाताना आपल्याला छोटे छोटे मंदिरं दिसतात इथे. बाकी बनानाची शेती वगैरे, या साईडला हळदीची शेती पण खूप आहे. त्या साईडला इलेक्ट्रिक गाड्या वगैरे आहेत. खूप सुंदर वातावरण आहे. जाताना आपल्याला हे गेज्जल मंडप दिसतं. गेज्जल मंडप या साईडला आहे, त्याच्या आसपासचा परिसर आहे.
मला मला लय आवडतं कोकोनट प्यायला.
हा ना, कुठे कोकोनट ट्री?
हा. तिथं माहिती दिसलं होतं ना मला.
हो छान आहे ना.
हा, छान आहे.
आपण कुठे चाललोय का?
मंदिरात.
कोणतं मंदिर आहे?
मला नाही माहित.
विठ्ठल मंदिर.
विठ्ठल मंदिर.
येस. रस्त्यामध्ये चालत असताना आपल्याला विजय मठ विठ्ठल मंदिराकडे आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस आपल्याला लेफ्ट राईट साईडला छोटे छोटे असे मंदिरं दिसतात. असं म्हटलं जातं की इथं जवळजवळ सोळाशेहून अधिक मंदिर आहेत. सुंदर असं बनवलेलं आहे इथं. आणि हे लिहिले कुदुरे गोंबे मंदिर मंडप. जर आपण इलेक्ट्रिक कारने आलो असतो तर त्यांनी तर आपल्याला थांबवलं नसतं, सरळ नेलं असतं. मग आपण जे चालत आलो ते चांगलं आहे. आणि खूप सुंदर मंदिर आहे पण याचं पण नक्षीकाम बऱ्यापैकी छान आहे अजून. तिथं घोडे वगैरे दिसत आहे ते.
विठ्ठल मंदिराकडे जाताना आपल्याला हे असे स्टोन उभे केलेले दिसतात दोन्ही साईडने. या साईडला छोटंसं मंदिर आहे पुष्करणीसारखं, ते पण आपण पाहूयात. पावसाच्या पाण्यामुळे पुष्करणी पूर्णपणे भरलेली आहे पाण्यात. छोटं मंदिर आहे मध्ये, छान पुष्करणी, सुंदर पाणी, क्रिस्टल क्लिअर पाणी.
स्टार्ट.
आपण हे पाहतोय ना, तर हे दोन्ही साईडला मार्केटची ठिकाणं आहेत. मार्केटला सेलिंगला वगैरे इथं लोक बसायचे. हे दोन्ही साईडला मार्केटचं आहे असं भव्य असेल. आणि Vijaya Vitthal temple या साईडला विजयनगरामध्ये राजा विजयनी बांधलेलं टेम्पल Vijaya Vitthal temple, विठ्ठलाचं मंदिर. ते आता आपण एक्सप्लोर करूयात, आतमध्ये जाऊयात आणि ते पाहूयात आपण.
छोटे स्क्विरल पप्पा नको किती.
खूप मंदिर आहे, असं वाटतं पाहतच राहावं. खूप छान हे चॅरियोट जे आता आपल्याला पन्नास रुपयाच्या नोटेवरती दिसते दिसते. छोटे छोटे मंदिर आहे आणि मधलं मंदिर म्हणजे विजय विठ्ठल मंदिर. एस्टॅब्लिशचं काम अजून चालू आहे त्याच्यातमध्ये. हे जे पिलर दिसतात आपल्याला, हे हे पिलरमध्ये म्युझिकल आवाज येत असतो. त्याला आता पुरातत्व विभागाने हात लावण्याला बंदी केलेली आहे. त्याची एंट्रन्स आहे, गोपुरम पण म्हणतो आपण त्याला, एंट्रन्स पण म्हणतो. वरच्या साईडला पाहिलं तर आपण ब्रिजचं बांधकाम आहे, खाली दगडांमध्ये बांधकाम. मंदिरामध्ये बाकीचं कामं चालू असल्यामुळं आतमध्ये जाण्यास आता बंदी आहे. इथं पहिलं तर खाली आपण स्टोरेज आहेत, वॉटर स्टोरेज आहे. छान आहे ना धीरा? इकडून आता एंट्रन्स आहे, इथून आपण आतमध्ये जाऊयात. खूप सुंदर आणि खूप मोठं असं मंदिर आहे.
हे जे आपण पाहतोय तर हे विठ्ठल आणि रुक्माईचं जे आपलं पंढरपूरला जे मूर्ती आहेत तर त्याच्या त्या मूर्त्या इथूनच तिकडे नेलेल्या आहेत. तर त्याचं हे इथं आपण पाहिलं ना, या साईडला वरतून प्रकाश येण्यासाठी जागा आहे. आता जसं प्रकाश यायला जागा आहे तसं त्यातनं पाऊस पण खाली येतो. तर पाऊस खाली आला की इथं ड्रेन वॉटर सिस्टीम बनवलेली आहे. तर इकडून या खड्ड्यातून पाणी सगळीकडनं फिरून बाहेरच्या साईडला पण निघून जातं. म्हणजे हे आतल्या गाभाऱ्यामध्ये असं बनवलेलं आहे की इथं लाईट वगैरे छान पडते, पण त्याचबरोबर पाण्यासाठी जाण्यासाठी पण इथं जागा केलेली आहे. तर मंदिराला हा सर्कल जर पाहिला आपण तर पूर्णपणे या प्रोसेसमध्येच आहे. मंदिरावरती काढलेलं नक्षीकाम खूप सुंदर आहे. सकाळचे आठच वाजत आलेले आहेत, तरी पण एवढा व्यवस्थित प्रकाश इथं पडतोय. मंदिरावर केलेले नक्षीकाम, हे सपोर्टला पिलर लावलेले आहेत नवीन, का तिथं दगड क्रॅक गेलेला आहे त्यामुळे ह्याला सपोर्टला हा पिलर लावलेला आहे. आपण दोन्ही साईडने, एका साईडने जाऊन दुसऱ्या साईडने बाहेर येऊ शकतो. इथं जर आपण पाहिलं तर इथं श्रीकृष्ण माखन खाताना आपल्याला दिसतोय. म्हणजे हे जर पाहिलं आपण तर तेराशे शतकाच्या अगोदरचं मंदिर आहे, तेराशे ते पंधरा शतकाच्या आसपासचं. त्याच्यामध्ये क्लिअरली कळते कृष्ण माखन खातोय. इथं कृष्णमाई माखन बनवून देते, तो त्यातलं चोरून खातो. तर असे वेगळे वेगळे. तर इथं आपल्याला क्लिअरली कळतं की श्रीकृष्ण <clears throat> हातामध्ये बासुरी घेऊन बासुरी वाजवत आहेत. इथे पण नटराजांची जी मूर्ती म्हणतो ते नृत्यांगना आहेत, तर तिथं नटराजांची मूर्ती म्हणजे किती जुना इतिहास आहे आपल्या समाजात. <clears throat> आता आपण इथं पाहिलं तर हे मंदिरामध्ये Vijaya Vitthal temple, Vijaya Vitthal temple म्हणजे आपण जर पाहिलं तर विजय विठ्ठल <clears throat> त्यावेळेस राजांनी हे बांधलेलं टेम्पल आहे. टेम्पलची माहिती आपण पाहिली तर टेम्पलची माहिती अशी की तेराशे शतकामध्ये विजय विठ्ठल टेम्पलचा उल्लेख केला जातो की विजय विठ्ठल टेम्पल हे तेराव्या शतकात बांधलेले आहे. हम्पीचा इतिहास इसवी सन पूर्ण पूर्वचा आहे, पण विजय विठ्ठल टेम्पल हे तेराशे शतकाच्या आसपास आहे. तर तेराशे ते पंधराशे शतकापर्यंत हे विजय विठ्ठल टेम्पल व्यवस्थित होतं. त्याच्यानंतर इतर धर्माच्या लोकांनी इथं आक्रमण केलं आणि आक्रमण केल्यानंतर इथल्या <clears throat> नाजूस करायला सुरुवात केली. तर नाजूस करताना इथले जे स्थानिक लोक होते तर त्यातल्या काही लोकांनी इथली विठ्ठलाची मूर्ती उचलली आणि ती आपल्याकडे महाराष्ट्रात पंढरपूरला आणून ठेवली. त्यामुळे आपण पंढरपूरला ती मानतो. पण ती मूर्ती जवळजवळ तेराशे शतकातली इथली आहे. आणि इथं जर आपण बघितलं तर चारही बाजूला बाजार आहे. म्हणजे त्यावेळेचे कोण काय खरेदी करायला आले, काय करायला आले, तर त्या बाहेरच्या साईडला बाजार असायचा. असं पण म्हटलं जातं की भारतामध्येच नव्हे तर जगामध्ये अं, पोर्तुगीजांनी अं, पंधराशे शतकामध्ये अं, हे झालेलं असेल तर सतराशे अठराशे शतकामध्ये पोर्तुगीज ज्यावेळेस भारतामध्ये आले तर पोर्तुगीजांचे ते लिहिल्याचा उल्लेख असा सापडतो की भारत जगामध्ये बीजिंग नंतर दोन नंबरला हे हम्पी शहर सगळ्यात श्रीमंत शहर होतं. पोर्तुगीज असतील, इंग्रज असतील किंवा कोणी असेल, तिथं मसाल्याचे व्यापार करायला किंवा त्याचबरोबर इथं सोने अं, सोन्याचे हिऱ्यांचे व्यापार करायला इथं येत असत. तर इथं आपण पाहिलं तर इथं चारेट जे आहे तर ते आपण पाहिलं तर त्याला चार दगडी पाय लावलेले आहेत. तर हे नुसतंच पाहण्यासाठी नाही, तर त्यावेळेस जे देवाची पूजा केली जायची किंवा देवाचा रथ आपण जो म्हणतो तो हा रथ आहे. भारतामध्ये अशा प्रकारचे फक्त तीनच रथ आहे, त्यातला इथं एक आहे. तर ह्या रथाचं एक परिस्थिती अशी की हा खूप सुंदर रथ आहे आणि हम्पीचं जे पन्नास रुपयाच्या नोटवरती जे स्टेटस दिलेलं आहे तर ते ह्याचं दिलेलं आहे. त्याचबरोबर जसं मी तुम्हाला म्हटलं की इथं म्युझिकल पिलर आहेत, तर जवळजवळ पन्नास प्रकारचे वेगळे वेगळे ध्वनी आपल्याला इथून ऐकाय ऐकायला येतात. तर हेरिटेज प्रॉपर्टी असल्यामुळे आता ह्याला हात लावायला आपल्याला बंदी आहे. सारेगमप पिलर पण याला म्हणतात. ह्याच्यातनं सारेगम बोटाने जर वाजवलं तर आपल्याला सारेगमप असा पण आवाज येतो याच्यामध्ये, तर तो पण आपल्याला ऐकायला मिळतो, पण तो सध्या बंद केलेला आहे. आणि पन्नास रुपयाची नोट जर आपण पाहिली तर या साईडला बरोबर हे दिसतात आपल्याला हत्ती आणि या साईडला हे दिसतात. तर हे आपण पाहिलं तर हे आपण पाहिलं तर पन्नास रुपयाच्या नोटप्रमाणे इथं आहे. तर इथं लिहिलेलं आहे आपल्याला ही पन्नास रुपयाची आपली आता भारतीय चलनातली नोट आहे. तर त्या चलनाच्या नोटेवरती हे आपल्याला संपूर्ण दिसतं. तर या स्टोनचं <clears throat> हे मंदिर फक्त असंच नव्हतं किंवा हे स्टोन असे नव्हते, तर त्याच्यावरती वेगळ्या प्रकारचे नॅचरल कलर दिले जायचे. त्या कलरचा जर विचार केला आपण तर हे स्टोन हे जो रथ आहे तो रथ त्यावेळेस चालत असायचा, तो चालू रथ होता. तर त्याच्यानंतर मंदिराच्या परिसरात काय आहे तर मंदिराचं त्यावेळेसचं सगळं इथं <clears throat> देवाला कुठं रथावरती फिरवायचं असेल तर ते या याच्यावरती केलं जायचं. हा परिसर जर पाहिला आपण तर परिसर खूप मोठा परिसर आहे. <clears throat> मध्यभागी हा जवळजवळ एक एकर भराचा तरी परिसर आहे की ज्यात फक्त मंदिर आहे आणि बाकीचा परिसर खूप मोठा आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर आपल्याला त्या साईडला हनुमान टेकडी दिसते, त्याला आपण किष्किंधा पण म्हणतो. तर ती हनुमान टेकडी आपण पाहणारच आहोत. मध्ये नदी येते, नदीच्या पलीकडे येते आणि हे सगळं जे बसलेलं आहे तर ते सगळं आहे अं, नदीच्या काठी अलीकडचा एक भाग आहे आणि पलीकडचा एक भाग आहे. तर याच्यामध्ये आपण जर पाहिलं त्याच्यामध्ये दोन सांगितलं जातं, man make for a God and God make for man. हा जो परिसर आहे हम्पीचा हा लोकांनी देवासाठी बनवलेला आहे. पलीकडचा परिसर जो आहे तो देवानी तो देवानी लोकांसाठी बनवलेला आहे. तो नॅचरल आपल्या तिकडं उद्या पाहायला आपण जाणार आहोत. तर हा मंदिर इकडं आवर्जून प्रत्येकाने यावं आणि महाराष्ट्रातील लोकांनी काय यावं तर पंढरपूरचं जे विठ्ठलाचं जे स्टॅच्यू आहे तो स्टॅच्यू ओरिजिन इथला आहे. आता ह्या मंदिरामध्ये स्टॅच्यू नसताना सुद्धा हेरिटेज प्रॉपर्टीमध्ये ह्याचं नाव आहे भारताच्या हेरिटेजमध्ये. तर आपण इथं आलं की हा आवर्जून पाहावा, याच्यासाठी आवर्जून यावं. इथे येण्यासाठी आपल्याला इलेक्ट्रिक गाडी असते, त्याला आपल्याला अप अँड डाऊनसाठी वीस रुपये घेतात. येताना आम्ही चालत आलो, जाताना इलेक्ट्रिक गाडी घेऊ. त्याचबरोबर चाइल्डसाठी इथं एंट्री फी आहे, फ्री आहे. अडल्टसाठी जर तुम्ही ऑनलाईन तिकीट काढलं तर thirty five rupees, offline ticket काढलं तर फोर्टी रुपीज, तर अशाप्रमाणे चार्जेस आहेत. तेच तिकीट आपल्याला इथं तीन मंदिरामध्ये अजून चालतं. लोटस टेम्पल वगैरेला आपण पाहणार आहोत तिथं पण हे चालतं. मंदिराच्या बा डाव्या बाजूला आपण बघितलं तर इथं पण एक छोटंसं मंदिराच्या भग्नावशेष आपल्याला दिसायला दिसतात. तर हे बाजार असा या शेपमध्ये आहे आणि राईट साईडला सगळ्या साईडने बाजार दिसतो आपल्याला हा मांडलेला. बाजारामध्ये छोटे छोटे दुकान पार्टिशन करून दिलेले असतात आणि या न- त्या बॅक साईडला एक इथून अर्धा किलोमीटरवरती नदीसुद्धा आहे. पाण्याचे सोर्स इथं खूप होते. पाण्याचं डायव्हर्जन केलेलं होतं की त्या नदीचं डायव्हर्जन असं केलं होतं की तीन तीन चार चार किलोमीटरपर्यंत पाण्याचं ले केलेला होता. तो पण ग्राउंड लेवलपेक्षा हाईटनी, ते आपण पुढे बघणारच आहोत. विठ्ठलाच्या उजव्या बाजूला आपण आलो तर इथं आपल्याला दिसतं विष्णू मंदिर, किंग्स पॅलेस मंडप आणि उत- उत्कृष्ट विष्णू मंदिर, असे तीन मंदिर आहेत त्या साईडला इकडे दिसतं. या साईडला ते मागे आपली जी इलेक्ट्रिक कार आहे ती पण या साईडलाच थांबते. हे इथं विष्णू मंदिर आहे छोटं. साईडची भिंत आपण पाहिले तर छोट्या छोट्या वीट बांधकाम केलेले, त्यावेळेस बारीक वीट बसायचे. त्या साईडला पॅलेस मंडप आहे, म्हणजे राजा राहायचे ठिकाण.
Ten.
Return जाताना आपण इलेक्ट्रिक कार घेतलेली आहे. तर अशी कारमध्ये असे लोक येतात, ते सोडतात. खूप सुंदर परिसर आहे.